रिठद येथील जय भोले कावड मंडळ भीमाशंकर ते रिठद असा पायदळ प्रवास दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जय भोले कावड मंडळातील जवळपास पन्नासच्या वर तरुण कावड यात्रेमध्ये सहभागी होत असतात. परंतु यावर्षी भीमाशंकर ते रिठद हा पायदळचा प्रवास पाचशे पन्नास किलोमीटरचा असून अकरा मुक्काम होते. या मुक्कामात चाळीस, पन्नास, साठ किलोमीटरचे अंतर दररोजचे मुक्कामाच्या ठिकाणपर्यंत पैदल चालत असत. हे जय भोले कावड मंडळ पाऊस, ऊन, वारा यांची चिंता न करता ठरलेल्या नियोजनाप्रमाणे दररोजचे अंतर पार करत होते. त्याप्रमाणे दिनांक तीन आठ दोन हजार चोवीसला भीमाशंकर येथून निघालेली जय भोले कावड मंडळ दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीसला रिठद येथे मुक्कामी पोहोचली आणि दिनांक एकोणीस ऑगस्टला सप समाप्तीची शोभायात्रा पाचशे पन्नास किलोमीटरचा पायदळ प्रवास संपवून रिठद गावाला प्रदक्षिणा घालून या कावड मंडळाची यावर्षीची समाप्ती होणार आहे. आपण पाहत आहात Indian News twenty फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरुपाटे.